नमस्कार, पाचच्या बातमीपत्रात मी पर्णिका हेदवकर आपलं स्वागत करते. पाहुयात काही ठळक घडामोडी. पंतप्रधान नरेंद्र मोदी जर्मनी, स्पेन, रशिया आणि फ्रान्स या देशांच्या दौऱ्यासाठी रवाना झाले आहेत. चार देशांचा हा 6 दिवसीय दौरा आहे. त्यात पंतप्रधान त्या त्या देशांच्या प्रमुख नेत्यांशी चर्चा करून द्विपक्षीय संबंध दृढ करण्यावर भर देणार आहेत. दौऱ्याच्या पहिल्या टप्प्यात ते आज बर्लिनला दाखल झाले असून जर्मनीच्या चॅन्सेलर अँजेला मर्केल यांच्यासोबत चर्चा करणार आहेत. पंतप्रधान चौथ्या भारत जर्मनी परिषदेत सहभागी होणार आहेत. तसंच दोन्ही नेते एका व्यापारी कार्यक्रमाला संबोधित करणार आहेत. जर्मनीहून पंतप्रधान उद्या स्पेनला रवाना होतील. तिथे ते स्पेनचे राजे फिलिप सहावे यांची भेट घेणार आहेत. दौऱ्याच्या तिसऱ्या टप्प्यात पंतप्रधान 1 आणि 2 जूनला रशियाला जाणार असून तिथे ते 18व्या भारत रशिया वार्षिक परिषदेत सहभागी होऊन चर्चा करतील. भारतीय लष्कराला जम्मू काश्मीरमध्ये अतिशय वाईट प्रकारच्या युद्धाचा सामना करावा लागत असून त्यासाठी नवनवीन कल्पक उपायांची गरज आहे, असं लष्कर प्रमुख बिपिन रावत यांनी म्हटलं आहे. ते एका खासगी वृत्तसंस्थेला मुलाखत देत होते. मेजर गोगोई यांनी दगडफेक करणाऱ्या एका तरुणाचा मानवी ढालीप्रमाणे वापर केल्याच्या घटनेचं लष्कर प्रमुखांनी समर्थन केलं. या प्रकरणी लष्करी न्यायालयाकडून चौकशी केली जात आहे. मात्र सुरक्षा दलातल्या अधिकाऱ्यांचं मनोबल वाढवण्यासोबतच त्यांना प्रोत्साहन देण्यासाठी गोगोई यांना सन्मानित करण्यात आल्याचं रावत म्हणाले. भारतीय लष्कराला जम्मू काश्मीरमध्ये अतिशय वाईट प्रकारच्या युद्धाचा सामना करावा लागतोय. या लष्कर प्रमुखांच्या विधानाशी केंद्र सरकार सहमत आहे, असं माहिती आणि प्रसारण मंत्री व्यंकय्या नायडू यांनी म्हटलंय. दगडफेक करणाऱ्यांबद्दल सरकारला सहानुभूती वाटत नाही, तर प्रतिकूल परिस्थितीत स्वतःच्याच देशबांधवांशी सामना करण्याची वेळ आलेल्या लष्कराबद्दल सहानुभूती वाटते, असं नायडू म्हणाले. भारतीय जनता पार्टीची संघटनात्मक स्थिती तसंच आजीवन सहयोग निधीचा आढावा घेण्याच्या दृष्टीनं आणि पक्षाची कार्यविस्तार योजना राबवण्याच्या दृष्टीनं पक्षाध्यक्ष अमित शाह सध्या 110 दिवसांचा देशव्यापी दौरा करत आहेत. आज सकाळी शाह यांनी नागपूरला भेट देऊन नागपूर शहर आणि जिल्ह्यातल्या संघटनात्मक कामांचा आढावा घेतला. यावेळी झालेल्या बैठकीला पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे, सर्व आमदार, जिल्हा तसंच शहर अध्यक्ष आणि पदाधिकारी उपस्थित होते. येत्या 15 जूनपर्यंत देशभरात कार्यविस्तार कार्यक्रम कशा पद्धतीनं राबवण्यात येईल याबद्दल शाह यांनी या बैठकीत मार्गदर्शन केल्याची माहिती पक्षाचे नागपूर शहर अध्यक्ष सुधाकर कोहळे यांनी पत्रकारांना दिली. भाजपा अध्यक्ष अमित शाह काही वेळापूर्वी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या मुख्यालयात गेले असून सरसंघचालक मोहन भागवत यांच्याशी त्यांची चर्चा सुरू असल्याचं वृत्त आमच्या प्रतिनिधीनं दिलं आहे.
विधानसभेचे माजी अध्यक्ष अरुण गुजराथी यांच्या अमृत महोत्सवानिमित्त जळगाव जिल्ह्यात चोपडा इथं आज एक कृतज्ञता सोहळा साजरा करण्यात आला. अरुण गुजराथी यांचं व्यक्तिमत्व म्हणजे कर्तृत्व आणि नम्रतेचा अनोखा संगम आहे, असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी प्रमुख पाहुणेपदावरून बोलताना सांगितलं. राजकीय जीवनात संयम ठेवण्याचं काम त्यांनी शिकवल्याचं मुख्यमंत्री म्हणाले. याप्रसंगी माजी केंद्रीय मंत्री शरद पवार, विधानसभा अध्यक्ष हरिभाऊ बागडे तसंच मंत्रिमंडळातले अनेक मंत्री आणि इतर मान्यवर उपस्थित होते. महाराष्ट्र राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण मंडळातर्फे गेल्या मार्चमध्ये घेण्यात आलेल्या उच्च माध्यमिक प्रमाणपत्र अर्थात 12वीच्या परीक्षेचा निकाल उद्या जाहीर होणार आहे. दुपारी 1 वाजता हा निकाल विद्यार्थ्यांना ऑनलाईन www.maharesult.nic.in या संकेतस्थळावर पाहता येईल. विद्यार्थ्यांनी विषयनिहाय प्राप्त केलेले गुण या संकेतस्थळावर उपलब्ध होणार असून त्याची प्रिंट आउटही घेता येईल. राज्य शिक्षण मंडळाचे अध्यक्ष गंगाधर म्हमाणे यांनी एका प्रसिद्धीपत्रकाद्वारे आज ही माहिती दिली. बंगालच्या उपसागरात कमी दाबाचा पट्टा असल्यानं नैऋत्य मोसमी पावसाला भारताच्या दिशेनं वाटचाल करण्यासाठी अनुकूलता दिसत आहे, असं भारतीय हवामान विभागाचे महासंचालक के.जी. रमेश यांनी म्हटलं आहे. या अनुकूलतेमुळे केरळ आणि ईशान्य भारताच्या दिशेनं मोसमी पावसाची वाटचाल होणार आहे. तसंच आज रात्री चक्रीवादळाची शक्यता आहे. हे वादळ उद्या चितगाववरून सरकेल असंही त्यांनी म्हटलंय. बिहारमध्ये वादळी वारे, अतिवृष्टी आणि गारपिटीमुळे 27 जणांचा मृत्यू झालाय, तर अनेक जण जखमी झाले आहेत. मालमत्तेसह पिकांचंही मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे. येत्या 24 तासात ईशान्य भारतातल्या अनेक राज्यांसह उत्तराखंडमध्येही काही ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. येत्या 24 तासात राज्यात कोकण, दक्षिण मध्य महाराष्ट्र आणि विदर्भात तुरळक ठिकाणी मेघगर्जनेसह पाऊस पडण्याची शक्यता असून उर्वरित राज्यात हवामान कोरडं राहण्याची शक्यता हवामानशास्त्र विभागानं वर्तवली आहे. आणि याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी 7 वाजता आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.